भारतीय संविधानात उपपंतप्रधान या पदाची तरतूद नाही, पण तरीही भारत देशाला जेव्हा पंतप्रधान पदाचा पदभार सांभाळणं थोडं अवघड जातं किंवा थोडं जड होऊन जातो, तर त्यावेळी हे पद निर्माण केले जाते. मात्र देशाच्या कार्यप्रणालीला मदत व्हावी व पंतप्रधानाचा अतिरिक्त भार सांभाळता यावा यासाठी हे पद निर्माण करण्यात आलेले होते. भारतीय संविधानात ह्या पदाची तरतूद नसूनही हे पद कसे निर्माण करण्यात आले व यामध्ये प्रसिद्ध व्यक्ती कोण होते ज्यांनी उपपंतप्रधान या पदाची शपथ घेतली, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी कल्पेश आहिरे स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे ahire sir. Video आवडला तर नक्कीच शेअर करा. भारतातील इतिहासात नामवंत व्यक्तींनी उपपंतप्रधान या पदाची शपथ घेतलेली होती. जसे की sardar vallabhbhai patel हे भारताचे पहिले उपपंतप्रधान होते व त्यांचा देशाच्या एकत्रीकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका होती. नेमकं जाणून घेऊया की उपपंतप्रधान यांची भूमिका काय असते व कार्य काय असतात. उपपंतप्रधान या पदाची मुख्य जबाबदारी पंतप्रधान या पदाचा अतिरिक्त भार सांभाळणे, पंतप्रधान यांच्या अनुपस्थित देखरेख करणे, विविध मंत्रालयाचे कार्य व्यवस्थापित करणे, संसदेत महत्त्वाचे विषय मांडणे देखील आहे. आपल्याला माहीत नसेल पण भारताच्या इतिहासात अनेक प्रसिद्ध व्यक्ती यांनी उपपंतप्रधान या पदाची शपथ घेतलेली आहे. त्यामध्ये सर्वात पहिले sardar vallabhbhai patel होते, त्यानंतर मोरारजी देसाई, त्यानंतर चरण सिंग, जगजीवन राम, यशवंतराव चव्हाण, देवीलाल अशा या प्रसिद्ध नामवंत व्यक्तींनी उपपंतप्रधान या पदाची शपथ घेतली होती, जी भारतातील प्रत्येक नागरिक त्यांचं स्मरण करतो. मित्रांनो, उपपंतप्रधान हे पद कॅबिनेटची सगळ्यात महत्त्वाचं पद आहे. भारताच्या प्रशासनात सगळ्यात महत्त्वाचं पद आहे. त्यांच्या कार्यामुळं पंतप्रधान यांना खूप सहाय्य होतं आणि त्यानंतर त्याची कार्यप्रणाली खूप सुरळीत चालते, म्हणून हे पद खूप महत्त्वाची भूमिका बजावते. आज आपण उपपंतप्रधान या पदाबद्दल जाणून घेतलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, महत्त्वाचं काही असेल तर कमेंट करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण की सगळ्यांना ह्या व्हिडिओविषयी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. एक सामाजिक ज्ञान म्हणून आपण हा व्हिडिओ शेअर करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.